गोकुळ दूध संघाची वार्षिक sarvasadharan sabha ही आज पार पडते, तर वार्षिक sarvasadharan sabha सुरू होण्याआधीच गोंधळ झालेला आहे. सभा ठिकाणाच्या गेटवर विरोधकांचा गोंधळ पाहायला मिळाला. शौमिका महाडिकांच्या समवेत शेकडो कार्यकर्ते हे सभेत घुसले. विरोधी गटाच्या सभासदांना सभेत प्रवेश देत नसल्याचा आरोप हा करण्यात आला आणि त्यामुळं हा सगळा राडा पाहायला मिळाला. प्रतिनिधी स्वप्नील पाटील सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याशी बातचीत करूया. स्वप्नील, काय नेमकी परिस्थिती आहे? म्हणजे गोकुळची सर्वसाधारण बैठक आणि त्यात होणारा हा राडा हे आता जवळपास महाराष्ट्राला माहीत झालेलं, सवयीचं झालेलं समीकरण आहे. आज नेमकं काय झालंय?
गोकुळची आज
चांगल्या दर्जाचं मिळावं, आपल्या जनतेला मिळावं, ह्या गोष्टीची अत्यंत आपल्या सर्व बांधवांना
गेल्या वर्षीसारखेच यावर्षी देखील या ठिकाणी या सभेमध्ये गोंधळ झाल्याचं पाहावयास मिळते. आपण जर पाहिलं तर सत्ताधारी गट आणि विरोधी गट दोन्ही गट समोर आमने सामने आलेले आहेत. शौमिका महाडिक या विरोधी गटाच्या संचालिका आहेत त्यांच्यासह कार्यकर्त्यांना सभेमध्ये जाऊ दिलं नाही असा त्यांचा आरोप होता आणि त्यांनी सभेमध्ये घुसण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पुण्यात आपल्या याच्या अगोदर पशुवैद्यकीय डेअरी टेक्नॉलॉजी कॉलेज गोकुळ मार्फत पशुवैद्यकीय डेअरी टेक्नॉलॉजी कॉलेज चालवतात.
यावेळी विरोधी गट आणि सत्ताधारी गट यांचे कार्यकर्ते एकमेकांसमोर भिडले होते आणि त्यामुळे गोंधळ झाल्याचं पाहावयास मिळालं.
विषय ह्या वर्षी आपण वर्ष समापन पुढे आलाय. मागील वर्षी असेल की एप्रिलला त्या विषयासंदर्भात प्रोफेसरांना बोलायचं झालं की सगळ्या बराच जणांना प्रश्न असा आलेला आहे की ह्या वर्षी हा विषय का आला, तर आपल्याला मला माहिती द्यायची आहे की शासन आपल्या या वेटरनरी कॉलेज आणि डेअरी कॉलेज काढत होते, ह्यावेळी त्यांनी ओपन केलं, खाजगी किंवा कोणी उतरू शकत असेल, संस्था उतरू असेल उतराव्या, हे त्यांनी ओपन केल्यामुळे आम्ही हा प्रस्ताव दिला.
कोल्हापूरमध्ये ही सभा पार पडते. मात्र सध्या घोषणा सुरू आहेत. अद्याप या सभेमध्ये ठराव मांडण्यात आला नाही. ठराव मांडण्यापूर्वीच विरोधिका या शौमिका महाडिक यांच्या गटाकडून नामंजूर असे फलक दाखवण्यात आले आहेत. जर आपण पाहिलं तर गेल्या वर्षी देखील या सभेमध्ये मोठा गोंधळ झाला होता. बॅरिकेडिंग तोडून जे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी पोहोचल्याचं आपण पाहतो आणि या ठिकाणी जी परिस्थिती आहे त्यामुळे जर आपण पाहिलं या ठिकाणी पोलीस बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आला आहे. ज्यावेळी
अलीकडे मी नागपूरला
नक्कीच स्वप्नील,
ठराव मांडण्यात आला त्यावेळी
गेलो असताना
खरं तर काही तांत्रिक कारणांमुळे तुमचा आवाज जो आहे तो व्यवस्थित पोहोचू शकत नाही. मात्र या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो की कोल्हापूरमध्ये गोकुळ दूध संघाची वार्षिक sarvasadharan sabha सुरू होण्याआधीच कशा प्रकारे गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. धन्यवाद स्वप्नील.
हॉटेल रेस्टॉरंट असेल, कॅटरिंग असेल, व्यवसाय असेल, विक्री वाढवण्या स्वतःहून त्याला सपोर्ट घेण्यासाठी दही अंडी असेल, बासुंदी असेल, लोणचं असेल, मध्ये असेल, विक्री करण्यास सुरुवात झालेली आहे.
कोल्हापूरमध्ये गोकुळ दूध संघाची वार्षिक sarvasadharan sabha पार पडते आणि या सभेमध्ये सध्या विरोधकांकडून जोरदार गोंधळ घातला जात असल्याचं पाहावयास मिळते. आपण या ठिकाणी पाहिलं तर सतेज पाटील आणि मुश्रीफ गटाची गोकुळ दूध संघावरती सत्ता आहे, परंतु विरोधी संचालिका शौमिका महाडिक यांच्या गटाकडून या ठिकाणी जोरदार विरोध केला जात असल्याचं पाहावयास मिळते.
आधुनिक वयाची साडेतीन फिरण्याचा एकशे जास्त विक्री व सर्व झालेली आहे. ती सुद्धा वीस टक्के मला या वर्षी रमजान ईदवरती बावीस लाख एकतीस हजार रुपयाचा रोख रोख विक्री झाली.
गेल्या वर्षी देखील या सभेमध्ये महाडिक गटाकडून जोरदार विरोध करण्यात आलेला होता. या सभेत देखील या वर्षी देखील हाच गोंधळ झाल्याचा आपल्याला पाहावयास मिळतोय. अ, सतेज पाटील आणि मुश्रीफ या दो सत्ताधारी गटाकडून विधेयक मांडले जातात, ठराव मांडले जातात, परंतु या ठर-, प्रत्येक ठरावाला नामंजूर असे फलक दाखवून महाडिक गटाकडून जोरदारपणे विरोध केला जात असल्याचं पाहावयास मिळते.
रोजारी सध्याला ऐंशी हजार नऊशे पंच्याऐंशी विक्री झाली. ही विक्री नुसती इतर सगळ्यात जास्त अमाऊंट झालेली आहे, हे पण मला नोंद करायचं आहे. हॉटेल असेल, रेस्टॉरंट असेल, चहा विक्री असेल, या
गोकुळ दूध संघाच्या सभेमध्ये प्रत्येक वर्षी राडा होत असल्याचं पाहावयास मिळतं. तो राडा यावर्षी देखील झालेला आहे.
गोकुळ शक्ती या ग्रंथमार्फत दुधाची विक्री करून मुंबई भागामध्ये संचालिका आलेल्या सध्याच्या गोकुळ सदराच्या विक्री सरासरी चाळीस हजार विक्रीची वाढ झालेली आहे.
गेटपासूनच, अ, विरोधी संचालिका शौमिका महाडिक यांच्या समर्थकांनी गेटवर देखील गोंधळ घातला. त्यानंतर आता सभेमध्ये देखील प्रत्येक ठराव हे नामंजूर असल्याचं सांगत गोंधळ घातल्याचं पाहावयास मिळत आहे.
इथलं विक्रीची नेहमीच्या चाळीस अडचणी शेवटी Aurangabad, शिर्डी, Nashik, दूध डेअरी चालवणे पदार्थ व दूध साखर चालवण्याचे सिद्धिविनायक इंटरनॅशनल
त्यामुळे सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही गटाचे समर्थक समोरासमोर आल्यामुळे या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी तसेच एकमेकांमध्ये जोरदार राडा झाल्याचं देखील पाहावयास मिळत आहे. Swapnil Patil, Pudhari news, Kolhapur.
guide guide वादक.